शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. संध्याकाळचा व्हिडिओ आपला नेहमीच तीन दिवसाचा राहिलेला आहे. आपण बघतो की बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला श्रीलंकेच्या दरम्यान एक कमी दाबाचं वातावरण तयार होतं आहे. एक नवीन डब्ल्यू डी गुजरात राजस्थान मार्गे पुढे सरकतोय. याचा राज्यातील वातावरणावर काही परिणाम होईल का हे आपण बघणार आहोत. बघतो की नवीन कमी दाबामुळे श्रीलंकेच्या दरम्यान काही पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ लागली आहे. उत्तर भारतामध्ये, पश्चिम भारतामध्ये नवीन डब्ल्यू डी येत असल्यामुळे वातावरण मध्य भारताकडे सरकू लागलं आहे. याचा महाराष्ट्रात काही परिणाम होईल का? तो नक्की होणार आहे. आपण बघतो काही ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात वाढू शकते आणि स्थानिक ढग वाढल्यामुळे पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं विरळ स्वरूपामध्ये. तर चोवीस तारखेला अरबी समुद्र बंगालच्या उपसागरात बाष्प आहे. उत्तर भारतात डब्ल्यू डी येतोय. पूर्व भारतामध्ये देखील पावसाळी वातावरण आहे, परंतु मध्य भारतावर पावसाचं वातावरण कमी झालेलं आहे. पंचवीस तारखेला आपल्याला एकूणच भारतामध्ये आणि दोन्ही समुद्रांमध्ये पावसाचं वातावरण कमी होण्याची शक्यता आहे. आपण बघतो हे वातावरण कमीच राहण्याची शक्यता सव्वीस तारखेपर्यंत आहे. म्हणजे पुढील तीन दिवस तरी कुठल्याही विशेष पावसाची शक्यता महाराष्ट्रामध्ये नाही. आपण मुद्दाम या तीन दिवसाच्या अपडेटबरोबरच पावसाची परिस्थिती कधी निर्माण होणार आहे मॉडेलनुसार तेही बघत असतो. आपण बघतो की मध्य प्रदेश आणि थोडं विदर्भ, उत्तर महाराष्ट्रामध्ये या मॉडेलने तीस तारखेला पावसाची परिस्थिती दाखवलेला अंदाज कायम आहे. एकतीस तारखेला मराठवाडा आणि विदर्भात, मध्य प्रदेशमध्ये मोठ्या प्रमाणात पावसाचं वातावरण हे मॉडेल दाखवू लागलं आहे. आपण बघतो मराठवाडा आणि विदर्भामध्ये एक एप्रिललासुद्धा मोठ्या प्रमाणात पावसाळी वातावरण दाखवण्यास या मॉडेलने आता सुरुवात केली आहे. एकाच वेळेस जेव्हा दक्षिण भारतात आणि पूर्व उत्तर भारतामध्ये पावसाळी वातावरण असतं तेव्हा ही ट्रप लाईन तयार होते. दोन एप्रिलला देखील हे मॉडेल आता पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्यात देखील पाऊस दाखवू लागला आहे. जे एफ एस मॉडेलचा अंदाज हा अतिशय कमी प्रमाणात यशस्वी ठरतो, त्यामुळे आपण या अंदाजावर आधार म्हणून बघत असलो तरी जोपर्यंत E C M W F model पावसाचा अंदाज देत नाही तोपर्यंत हा पावसाचा अंदाज हा निश्चित नसतो. सध्या भारतातील परिस्थिती जर आपण बघितली तर चोवीस तारखेला महाराष्ट्रात फार पावसाळी वातावरण नाही. उत्तर भारतामध्ये, पूर्व भारतामध्ये, दक्षिण भारतामध्ये पावसास अनुकूल स्थिती आहे. पंचवीस तारखेला मात्र दक्षिण भारतातील पावसाळी वातावरण कमी होत आहे, पूर्व भारतात पावसाचं प्रमाण वाढतं आहे. महाराष्ट्रावर सध्या तरी परिणाम नाही. आपण बघतो दक्षिण कोकण आणि पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात ढगाळ वातावरण तयार होण्याचा अंदाज एकोणतीस तारखेला देण्यात आला आहे. या मॉडेलचा अंदाज महाराष्ट्रासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. या मॉडेलने देखील महाराष्ट्रात तीस तारखेला पावसास अनुकूल परिस्थिती दाखवली आहे. आपण बघतो की एकतीस तारखेला मात्र महाराष्ट्रात पावसाचं वातावरण हे मॉडेल दाखवत नाही, परंतु एक अतिशय महत्त्वाचा बदल म्हणजे बंगालच्या उपसागरात आणि भारताच्या दक्षिण टोकाला केरळमध्ये, तामिळनाडूमध्ये, कर्नाटकच्या काही भागामध्ये कमी दाबाचा प्रभाव वाढतो आहे. हवामानातला फक्त एक महत्त्वाचा बदल असा आहे की डब्ल्यू डी उत्तर भारतात तयार होत राहतील, मात्र पहिल्यांदा आपल्याला आणि मार्चच्या शेवटी आणि एप्रिलच्या सुरुवातीला अरबी समुद्र बंगालच्या उपसागरात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होऊ लागली आहे आणि हा हवामानातला मोठा बदल आहे. त्यामुळे इथून पुढे आता जसं दोन्ही समुद्रांमध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण होईल तसं पूर्वमोसमी पावसाचं वातावरण वाढत जाईल. कारण आत्तापर्यंत केवळ विदर्भात पाऊस झालेला आहे, इतरत्र पाऊस कमी झाला आहे, परंतु महाराष्ट्रभर आता बऱ्याच ठिकाणी पावसास अनुकूल स्थिती एप्रिल आणि मे महिन्यामध्ये तयार होईल. त्या दृष्टीने आपल्याला आता तयार राहिलं पाहिजे. मी महाराष्ट्राच्या बाबतीत नेहमी सांगत आलो आहे की महाराष्ट्रामध्ये एक हजार दहा हेक्टापास्कलचा मूळ कमी दाब आहे. यामध्ये चढ उतार होत आहेत. कधी तो एक हजार पाच, एक हजार सात, एक हजार सहा असा कमी होतो आहे आणि ज्या ज्या ठिकाणी तो कमी होईल त्या त्या ठिकाणी ढगाळ परिस्थिती निर्माण होईल. ज्या ठिकाणी अनुकूल परिस्थिती निर्माण होईल त्या ठिकाणी हलका पाऊस देखील पडेल. मोठ्या पावसासाठी तीस तारखेपर्यंत तरी व महाराष्ट्रात कुठलेही मॉडेल वातावरण दाखवत नाही. आपण सध्या बघतो महाराष्ट्रामध्ये विरळ स्वरूपात ढगाळ परिस्थिती निर्माण होते अधूनमधून, परंतु त्यातून फार मोठं पावसाळी वातावरण तयार होईल असे फारसे संकेत नाहीत. चोवीस तारखेला आपण बघतो तर लातूर, नांदेड, काही प्रमाणात चंद्रपूर असं ढगाळ वातावरण उद्या होणार आहे. कारण अजून कमी दाब उत्तर भारतात असल्यामुळे आणि एकूणच स्थानिक वातावरणास कमी दाब पोषक असल्यामुळे हे ढगाळ वातावरण तयार होतं आहे. त्यामुळे अधूनमधून थोडी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये राहणार आहे. एखाद दुसऱ्या ठिकाणी अनुकूलता निर्माण झाली तर पाऊस बी होईल, परंतु तो अतिशय हलक्या शिडकाव्याच्या स्वरूपात असेल. त्यामुळे या तीन दिवसात तरी फार मोठं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात नाही. आपण सध्या उन्हाळा आहे, तापमानाचा अंदाज घेणं आवश्यक आहे. आपण नागपूर आणि नाशिकला बघतो की एकवीस अंश सेल्सिअस किमान तापमान आहे, तर कमाल तापमान सत्तावीस अंश सेल्सिअस सोलापूरला आहे. म्हणजे आता तापमान वाढू लागलं आहे.
दुपारचं किमान तापमान अठ्ठावीस अंश सेल्सिअस मुंबईला आहे. तर आता जळगाव आणि सोलापूर, सांगली भागात, चंद्रपूर भागात, नांदेड भागामध्ये एकोणचाळीसचा पारा सुरू झाला आहे. आणि आपण बघतो पंचवीस तारखेला जळगाव, नांदेड, सोलापूर आणि सांगली भागात चाळीस अंशावर तापमान जाणार आहे. त्यामुळे सर्वांनी लक्षात ठेवा, इथून पुढे उष्णतामानाची काळजी घ्या, जनावरांची, वृद्ध माणसांची, बालकांची काळजी घ्या, कारण हे ऊन हे सहनशीलतेच्या पुढच्या टप्प्यावर जात आहे. त्यामुळे सर्वांनी आता या उन्हाळ्याची काळजी घ्या. कडक उन्हाळा आता सुरू होतोय. मी असं म्हणालो होतो एका व्हिडिओमध्ये की चाळीस अंशाचा पुढे मार्चमध्ये तापमान जाईल आणि आपण सव्वीस तारखेला बघतो की जळगावला एक्केचाळीस अंश सेल्सिअस तापमान जाणार आहे. आपण सर्व जिल्हे दाखवत नसलो तरी एक साधारणपणे आपल्याला अंदाज येण्यापुरतं मर्यादित आपण हा मॅप बघत असतो. त्यामुळे एकूणच लक्षात घ्या की महाराष्ट्रातलं तापमान चाळीशी पार होतंयच. त्यामुळे आपला जो अंदाज होता की मार्चमध्ये चाळीस अंशापेक्षा जास्त तापमान जाईल तो बरोबर ठरतोय. सुपर अल्निनोचा जो प्रभाव असतो तो उन्हाळ्यावर आहे हे मी यापूर्वीही सांगितलं, परंतु तो मान्सूनवर राहणार नाही. त्यामुळे मान्सून आपल्याला चांगला बरसणार आहे. सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडेल महाराष्ट्रामध्ये. थोडे खंड असतील, त्या खंडासंदर्भात आत्ताच घाबरण्याची गरज नाही. एक मे रोजी आपण जो अंदाज देऊ त्या अंदाजामध्ये आपल्याला स्पष्ट होईल. सगळ्या एजन्सीचे अंदाज आता येऊ द्या. आपण एक मेला अतिशय सविस्तर अंदाज शेतकऱ्यांसाठी देणार आहोत. कुठल्याही प्रकारे कुठल्याही कंपनीचा आपण प्रचार करत नाहीत आणि आपण केवळ शेतकऱ्यांसाठी स्वच्छ मनाने काम करतोय. त्यामुळे शेतकऱ्यांचा आपल्याला लाखो शेतकऱ्यांचा या ठिकाणी आपल्याला पाठिंबा आहे. त्यामुळे आपण त्यांच्यासाठी हे अविरत काम करत राहणार आहोत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.